ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवाध्येर्फे दिले जाणारे गौरव पुरस्कार जाहीर श्री भरत पंढरीनाथ नवले यांना त्यांनी केलेल्या सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर नमस्कार मी मनीषेंग्र जोशी तुम्ही पाहत आहात युवाध्येय ध्येय उद्योग समूह आणि दैनिक ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात श्री भरत पंढरीनाथ नवले यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाला त्यांचे सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्कारांचं वितरण लवकरच अहिल्यानगर येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे श्री भरत पंढरीनाथ नवले यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे